धन्यवाद आपण त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपुरतेने वाट पाहतात असे बार्शी तालुक्याचे कपलक्ष आमदार राजभाऊ राऊत त्यांना विनंती करतोय की आपले मला उपयोग करावे लागलं आजच्या आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदार संघाच्या प्रचाराच्या निमित्तानं आज उपस्थित आपल्या उपयोग मला मध्ये बांधवांवर होते आजच्या सभेला उपस्थित सन्माननीय सर्व व्यासपीठावरील गावातील सगळी पदाधिकारी भागातील पदाधिकारी माझे सर्व उपस्थित असलेले माझ्या जीवाभावाचे त्यांनी ज्यांनी त्यांच्या आशीर्वादावरती त्यांच्या सहकार्यावरती त्यांनी खांद्याला खाता लावून माझ्याबरोबर काम केलं आणि तुमच्या सहकार्यातून माझ्यासारखा कार्यकर्ता दोन दोन वेळेस आमदार या तालुक्याचा झाला असे सर्व जीवाभावाचे सुप्ती या भागातील सर्व शेतकरी बांधव कोणीकारी मंडळी तरुण मित्र बांधव घराघरातून ऐकणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी आज बांधवने या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ती आपली काही ग्रामपंचायतची पंचायत समितीची जिल्हा परिषदची किंवा विधानसभेची निवडणूक नाही हे आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आज या ठिकाणी संपूर्ण जग या निवडणुकीकडे लावून बघू लागले कारण संपूर्ण जगामध्ये तारावर निर्माण करणारा आज एक खंबीर पंतप्रधान आज नरेंद्र मोदी नावाचा एक पंतप्रधान आपल्या देशाला लाभलेला दोन हजार चौदा पासून आज ज्यांनी बांधवनं पंतप्रधान पदाची सूत्र हातामध्ये घेतली दोन हजार, हजार चोवीस पर्यंत तुम्ही उदाहरण घ्या एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप त्या व्यक्तिमत्वावर झालाय या उलट संपूर्ण जगावर दरारा निर्माण करण्याचा आणि ज्या ज्या वेळेस जगामध्ये सर्वेक्षण झालं कुणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राहू द्या चायना राहू द्या रशिया राहू द्या फ्रान्स राहू द्या संपूर्ण बलाढ्य देशाचे राष्ट्रपती जरी असले पंतप्रधान असले तरी सगळ्यात लोकप्रिय पंतप्रधान जगामध्ये म्हणून आज नरेंद्र मोदींची ख्याती आहे का तर आज सर्वसामान्य रेल्वे स्टेशनवरती एक कॅन्टीन चालवणारा एक शहा विकणाऱ्याचा एक मुलगा आज देशाचा पंतप्रधान झाला त्यांना सर्वसामान्य जनतेची जाणीव होती मित्रांनो आज काम करत असताना गुजरातचे मुख्यमंत्री देशाचे पंतप्रधान फार मोठी आव्हानं होती त्यांच्यासमोर चौदा साली परंतु ही सगळी आव्हानं पेलत, पेलत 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 आज आपला देश कोणत्या थरावरती नेलेला आहे देशाची उंच मान किती केलेली ह्या सर्व गोष्टीचा विचार करण्याची ही निवडणूक आहे मित्रांनो आज संपूर्ण जग या निवडणुकीकडे पाहतं की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार मोठ्या जल्लोषात होणार का होणार तर त्यांच्या कर्तृत्वानं त्यांच्या कामानं त्यांच्या कार्यानं सदा आज या ठिकाणी सगळे आपण उपस्थित सगळी वडीलधारी मंडळी तरुण मित्रांनो आपण बसलेलो आज देशाच्या सुरक्षेबद्दल प्रथम मी बोलतो आज तुम्ही सगळेजण बघा एकोणीसशे बासष्ट साली आपण चायनाकडनं मार खाल्ला आपली पाकिस्तान बरोबर किंवा चायना बरोबर आपण मार खाल्ला असताना आज आपल्या देशाला दुसऱ्यांकडे बघावं लागायचं आज आपलं चायना बॉर्डरवरती सैनिक जायचं म्हणलं तर साधे रस्ते सुद्धा नव्हते आपली रसद पोचत नव्हती परंतु त्या बॉर्डरवरती आज काय घटना आहेत सगळे पूल बोगदे रस्ते सीमा सगळ्या सुरक्षित करण्याचं चा, चायनाच्या सैनिकाला तानू तानू आपल्या भारतीय सैनिकांनी मारलं ही वेळ आज नरेंद्र मोदी साहेबांना आणून दिली आज पाकिस्तानला सातत्यानं आपला एखादा या गावात पण सैनिक बांधव असतील फ्लॅटरी मेन असतील माझे सर्व सीमेवरती आपलं रक्षण करणारे बांधव असतील त्यांच्या जीवावरती आज आपण या ठिकाणी शांतपणानं झोपतो किंवा आज आपलं ताटमाने जीवन जगतो मित्रांनो परंतु त्या सैनिकाला सुद्धा किती होत होता बॉर्डरवरती हो काश्मीरमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे आज आपला एखादा कॅप्टन असल एखादा मेजर असल लेफ्टनंट कर्नल असल कर्नल असल लेफ्टनंट जनरल असल आज, आज मेजर असतील ह्या सगळ्या माणसाला ब्रिगेडियर असेल या सगळ्या माणसाला दगड खावी लागायची डोकी फोटायची परंतु कारवाई करण्याची कुठले आदेश नसा सहन करायचे टोळकीच्या टोळकी यायची परंतु आज कोणाची हिंमत आहे का सतत दगड उचलायची दगड उचलला की टोकऱ्यात गुळी आणि ही लागते धमक आणि ती धमक नरेंद्र मोदी मध्ये कारण ज्या सैनिकाच्या जीवावरती आपण सुरक्षित राहतो तर त्यांची सुद्धा काळजी घेणारा एक कुटुंब प्रमुख लागतो ती कुटुंब कुटुंब प्रमुखाची भूमिका त्यांनी बजावली आज कुठलीही दिवाळी स्वतःच्या घरी गेली नाही सीमेवरती केली मित्र आज एवढ्या पोट तिडकी आज, आज, आज आपण कोरोनासारखी महामारी पाहिली भयानक असं संकट आलं आणि एवढं महासंकट जगावरती आलेलो होत भाऊ भावाला पाणी देत नव्हता या देशामध्ये कोरोनाचा काळ अत्यंत काळजीपूर्वक हाताळला सगळेजण मनाची उडुडुश्या देशामध्ये असल्या घटना घडायला लागल्यात विचित्र इंग्लंड फ्रान्स अमेरिका किती लोक मरायची काय चित्र विचित्र वरती बघायचो आपण फॅन परिस्थिती होती आणि सगळेजण काळजी करायची एकशे चाळीस कोटीचा देश या देशात कसं होईल परंतु अत्यंत नियोजनबद्ध मित्रांनो परिस्थिती हाताळली आज मगा जयंतराव सांगितलं की लस मोफत दिली ऐंशी कोटी लोकांना धान्य मोफत दिलं सगळ्यांची परिस्थिती सोडवण्याकरता मुद्रा योजना सुरू केली असंख्य तरुणांना योजना सुरू केल्या उद्योगधंद्याचं जाळं उभा करण्याचे प्रयत्न केले शेतकऱ्यांना सहा हजार रुपये त्यांनी राज्यानं सहा हजार रुपयाची मदत देण्यात चालू केलं आयुष्यमान भारत योजना सुरू केली सगळ्याला दावखाने पाच पाच लाख रुपयाच्या मोफत सुई केल्या आज उज्वला गॅसचा विषय असेल मित्रांनो <tod tod> तर आता पवार साहेबासारखी व्यक्तिमत्व वडीलधारी आहेत आजबास माझ्या जीवनामध्ये मी कुठल्या मोठ्या नेत्यांबद्दल कधी बोलत नाही मित्र पण मला इतकं वाईट वाटलं आज की ती माझ्या वडील सामान आहेत परंतु त्यांनी एक मोबाईल वरती दोन हजार चौदाचा व्हिडिओ दाखवत की गॅसच्या किमती वाढल्या म्हणून मोदी साहेबांचं भाषण दाखवलं परंतु दोन हजार चौदाला आपल्या जमिनीची किंमत किती होती आपल्या एखाद्या वस्तूची किंमत किती होती आणि दहा वर्षांना दुप्पट चौपट त्याची किंमत होणारच आहे आज प्रत्येक गोष्टीची पगार वाढणार आहे धान्याचा भाव वाढणार आहे जमिनीचा भाव आणणार आहे मोटरसायकलचा भाव आणणार आहे फोर व्हीलरचा वाढणार आहे टू व्हीलरचा वाढणार आहे गॅसचा वाढणार आहे एखाद्या कोलगेटचा वाढणार आहे ब्रशचा वाढणार आहे मिस्त्रीचा वाढणार आहे सगळ्यातच वाढणार आहे आणि आज संपूर्ण देशभर आज आपण पाहतोय बांधवांनो ही जी विचित्र परिस्थिती निर्माण व्हायला लागली कशामुळे व्हायला लागली कधी अतिवृष्टी कधी गारपीट मला वाटत नाही की आपल्या जुन्या जाणत्या माणसाने असले विचित्र दिवस बघितले असते काय कारण काय आज निसर्गाचा समतोल बिघडलाय का बिघडला आज झाड तोड मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती आज युरोप खंडामध्ये एवढी मोठी झाड आहेत साधं उदाहरण घ्या कारण त्या ठिकाणी गॅस पन्नास वर्षापूर्वी त्या ठिकाणी बहु गॅस आणि आपल्याला दहा वर्षामध्ये प्रत्येक घराघरामध्ये गॅस दिली काय योजना लागू केल्या ते गॅस दिले आणि गॅस मोठ्या प्रमाणामध्ये घराघरामध्ये स्वयंपाकाची गॅस झाल्यामुळे बांधव पहिलं लाकूड तोर किती मोठ्या प्रमाणामध्ये चालायची प्रत्येक जण चुलीवरती स्वयंपाक करायचा आज बांधावरची झाडं तोडून घेऊन जा म्हणलं फुकट घेऊन जा म्हणलं तर कोणी घेत नाही जाते का आज त्याच्यामुळे उर्षा लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली आपल्या बांधावरची झाडं सुरक्षित राहील त्याच्यामुळे कुठेतरी भविष्यकाळामध्ये झाडं वाढल्यामुळे आज निसर्गाचा समतोल राहणार आहे नाहीतर ही जर परिस्थिती राहिली अतिवृष्टी सततचा पाऊस दुष्काळ आपण जगायचं कस आणि या अशा असंख्य योजना आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाले प्रत्येक गोष्टीचा विचार केला जातो आज प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी तुम्ही सातत्यानं बघा बापूनी सांगितलं की सततचा पाऊस ह्याचा जी आर ज्या पद्धतीनं आदरणीय नाना निंबळकरांनी ना रोजगार हमीचा कायदा वैराच्या गोडवान ताब्यात घेत असताना हुतात्मा झाले आपले आठ जण आणि बार्शीनं वैरागनं हा कायदा लागू केला महाराष्ट्रानं कायदा लागू केला तर <laughs> केंद्रानं शिवारला गेला <laughs> त्या ठिकाणी मित्रांनो आणला दुष्काळ अतिवृष्टी सततचा पाऊस पीक विमा एलोमोजॅक आणि आत्ताचा दुष्काळ फक्त बासष्ट कोटी रुपये यायचे राहिले ते पण शेतकऱ्याच्या खात्यावरती पडते अशा रीतीनं माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं धोरण त्यांनी सहा हजार राज्यानं सहा हजार बारा हजार रुपये आपल्या शेतकऱ्याला दरवर्षी कुठल्या तरी एखाद्या अल्पभूधारक शेतकऱ्याची त्या ठिकाणी पेरणी होती मित्रांनो आज आपण कृषी खात्याच्या माध्यमातून बी न देतो ट्रॅक्टर देतो अवजारे देतो ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी सिस्टीम केली कोणाच्या वर्षीला लावायची काय गरज नाही सगळ्या स्तरावरती आपण शेतकरी बांधवाला मदत करतो मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही माहिती घ्या या वर्षीची एकोणीसशे कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना वाटप केलं कर्ज वाटप नाहीतर पहिलं सगळं मोठमोठ्या उद्योगपतींना पैसे द्यायचे परंतु या ठिकाणी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती माझ्या विनंतीवरनं फडणवीस साहेबांनी प्रशासकाची नियुक्ती केली आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून बारशीच नाही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकोणीसशे कोटी रुपयाचं शेतीचं कर्ज वाटप केलं कुठल्याही शेतकऱ्याला आपण लढून देत नाही संपूर्ण शेतकऱ्याचा विचार करून आपण या ठिकाणी काम करतो कारण शेती टिकली शेतकरी टिकला तर देश टिकला जे जवान जे किसान ही पहिल्यापासूनची घोषणा आहे मित्र त्यामुळे आज या ठिकाणी आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना साततेनं आपल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे शेतकऱ्याचं हित जो, जो पोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय मित्रांनो आज आ, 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 तुम्ही बघा माहिती घ्या तुम्हाला पण माहिती आहे तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किंवा पावनिरोळेच्या माध्यमातून तुम्ही पश्चिम बारशीचा भाग बघा आज बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र सातशे कोटी रुपये पहिले पाच कोटी दहा कोटी मिळायचे बजेटमध्ये दोनच मंत्री होते मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तेवढ्या ह्याच्यात मी मंजुरी घेतली सातशे कोटीची सातशे कोटीवर सही घेतली तेच जाम खात त्यांच्याकडं मंजुरी घेतली निविदा काढल्या साडेतीनशे कोटीच्या सगळं काम चालू आहे जाऊन बघा दुसरा टप्पा सगळी काम बघा सत्तर टक्के काम पूर्ण झालेले सात खोकल्यान तिथं आत्ता चालू आहेत साठ बोकल्यान युद्ध पातळीवरती काम चालू उपसा सिंचन योजनेच लय झाली एक पूर्ण होईल बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र भिजणार आहे मित्र ते, पाई तो ते पाणी पाईपलाईनद्वारे देतो आपण त्याच्यातनं काय पाण्याची बचत झाली म्हणून मी तिसरा टप्पा त्या ठिकाणी सर्वे करून तयार केला तावडीच्या तळ्यामध्ये डिसेंबर जानेवारी पर्यंत पाणी पडत ते पाणी पडल्यानंतर खामगावच्या टीमीच्या माळावरती नेतोय त्या माळावरनं आणखीन काय गावाला पाणी देतोय ढाळे पिंपळगावच्या धरणात टाकतोय भोगावती नदीत पाणी टाकतोय सगळे बंधारे किटवेअर आपण भरून घेणार आहेत तिथनं सहा हजार हेक्टर जमीन आणखीन नव्यानं भिजणार आहे तो तिसरा टप्पा मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे तोही लवकर मंजूर होईल सदोतीस साठवण तलाव बार्शीला मंजूर केले पस्तीस साठवण तलाची कामं चालू आहेत लाडोळ्याला जाऊन बघा संगमनेरला जाऊन बघा पांढरीला जाऊन बघा सगळी कामं पूर्ण झाली आणि काय मंजूर केले त्याची कामं चालू आहेत रऊळगाव आहे गौडगाव आहे मालेगाव आहे सुर्डी आहे सगळे तुम्ही सगळीकडले तलाव रातंजन आहे इकडे उपळे आहे पानगाव आहे सगळ्या गावागावामध्ये पाजर तलावाचं साठवण तलावामध्ये रुपांतर होत आणि अशा रीतीनं मी एकशे एक, एक साठवण तलाव पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली ते साठवण तलाव नागझरीवरचे बंडारे किटवेर भोगावतीचे किटवेर भोराड्यावरचे किटवेर साठवन तलाव आणि हे उजनी उपसा सिंचनचं पाणी तुम्हाला मी लिहून घ्या माझ्याकडनं लिहून दीड वर्षामध्ये पन्नास हजार एकर जमीन केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला आणि सहा वर्षामध्ये एक, एक लाख एकर जमीन बागायत करणार आहे एक लाख एकर टार्गेट आहे माझ कारण या ठिकाणी माझा होर शेतकरी कुठलाही शेतकरी पाण्यापासून वंचित राहता कामाने आणि अशा रीतीने या ठिकाणी आपण तालुक्याचं नियोजन करतो आज अडीच हजार कोटी रुपयाचा निधी आपण बारशीला आणलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून ही सगळी कामं चालू आज या ठिकाणी ओर पुलं पुढं जाऊन शब्द देतो तुम्हाला मराठवाड्याला सुद्धा तेवीस पॉईंट तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी जाणार आहे मित्रांनो पंजरवाडी चोराखाली मार्गे ती पाणी जाणार त्याची सुद्धा यंत्रणा जोरात चालू आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतोय मला खात्री आहे की लवकरात लवकर कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या कामाला सुद्धा तीन हजार कोटीची तरतूद झालेली आहे जागतिक बँकेनं कर्ज जा मंजूर केलेलं आहे जागतिक बँकेचे जा पैसे त्याला मिळणार आहेत आणि त्याकरता माननीय फडणवीस साहेबांनी आताच राज्याला तीस हजार कोट रुपये पाण्यासाठी शेतकऱ्यांचे दिलेले आहेत आणि त्या ठिकाणावरनं सुद्धा उजनी वरपूल दर दहा वर्षातनं कमीत कमी आठ ते नऊ वर्ष ओव्हरपोल होते दीडशे दीडशे दोन दोनशे टीएमसी पाणी खाली वाहून जाते तुम्हाला पण माहित आहे मला पण माहित आहे बरोबर आहे सगळं पाणी खाली जाते पूर येते ते पाणी इकडे फिरवलं जाणार असेल हक्काचं तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी आणि वाहून जाणारं पाणी जे आहे ती सगळं इकडे मराठवाड्याला फिरवलं जाणार पातळी त्याच्यावरती काम चालू आहे आणि ज्या वेळेस ही पाणी जाईल मित्रांनो त्या दिवशी हिंगणीच्या धरणामध्ये सुद्धा पाणी सोडण्याची जबाबदारी माझी आहे जवळगाव मध्ये पाणी सोडून घेऊ ठाळे पिंपळगाव मध्ये पाणी सोडून घेऊ आपण मध्ये पाणी सोडून घेऊ बाबळगाव मध्ये पाणी सोडून सगळ्या आपल्या साठवण तलाव आणि मध्यम प्रकल्पामध्ये पाणी सोडून घेऊ हे बोलणं जी बोलतो ना मी कृतीत करून दाखवतो मी काम जी करतो ती जिद्दीनं काम करतो मला सवय आहे कामाची एखादं कुठलं तर कठीणातलं कठीण आव्हान फेलण्याची सवय साधं उदाहरण तुमच्या या पुलाच घ्या मला तर हसू झालं बारसं तुम्ही घालणार वारे पट्टेन काय <laughs> धंदा माझ्या हातात पुरावेत मित्र मी चॅलेंज देतो त्यांना दोघं कोण बोललेत त्यांना जर हा पूल मी मंजूर केलेला नसेल आणि जर निधी टाकलेला मी नसेल मला मी नाही पण तुमच्या आशीर्वादाने हे काम मी जर केलेलं नसेल तुमच्या सूचनेनुसार तर मी आज राजकीय सांन्यास जाहीर केला म्हणून सांगितलं आज राजकीय सांग आणि जर तुम्ही केलेलं असल तर के मी राजकीय संन्यास जाहीर करतो आणि जर मी केलेला असल तर तुम्ही करणार का त्याचं या ठिकाणी उत्तर मला द्या फक्त उत्तर द्या चॅलेंज आहे माझं मी राजकीय संन्यास घ्यायचा ना तर तुम्ही खोटं बोलू नका जनतेची दिशा भूल करू नका आज पस्तीस वर्ष झालं इकडली शेतकरी बांधव तडप तडप तडवायची सातत्यानं दादा तुम्ही जयंतराव मनोजराव सगळेच गावातल्या सगळ्या मंडळीने मला सांगितलं भाऊ फुल भाऊ फुल मी आलो पाटील डेप्युटी इंजिनियर होते आठवत आहे त्या आल्या सर्वे केला पत्र दिली पत्र आहे सगळे फुल उपडे तुम्हाला पिंपळगावचा दस पिंपळगावचा आहे साऱ्याचा आहे जेवढे पत्र आहे ती बघा तुम्ही फडणवीस साहेबांचे शेर आहे त्याच्यावर चव्हाण साहेबांना ही मंजुरीची ऑर्डर दिली पाच कोटी शहात्तर लाख एकोणपन्नास हजाराची सगळ्याच्या घरोघरी पाठवतो कधीच पत्र आहे कधीच ही मंजुरी आज हे पोल मंजूर केला त्याचं काम चालू केलंय डोंगरे मग कॉन्ट्रॅक्टर पैकी जण आहेत आज गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून वीस वीस लाख रुपये दोन्ही मंदिराला दिले पंचवीस पंधरा दहा दहा लाख दिले धनगर समाजाच्या बांधवाचा विषय असेल त्याचबरोबर माळी समाज आपलं मनोजराव काळजी करू नका मी माझ्या सहकार्याला कधी मिशी काढून देणार नाही तुम्ही अजिबात काळजी करून ते झालंय फक्त आचारसंहितेचा अडकलंय असा मी नाही की माझ्याबरोबर बरोबर काम करणार माझा सहकारी कुठे अडचण येतील आता कधीच असं होणार नाही कारण तेही काम करू माळी समाज बांधवाचा विषय असेल धनगर समाज बांधवाचा असेल इथला रामेश्वर मंदिरच असल सगळे विषय या ठिकाणी मार्गी लागले दलित वस्तीतले विषय असल माझ्या लांबलचक लांब चिठ्ठीच्या चिठ्ठी आज या ठिकाणी जल जीवन मिशनच्या माध्यमातून पंचाहत्तर लाखाचा विषय असेल सगळे विषय या ठिकाणी मार्गी लावले न मागता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे आणखीनही कुठले पानंद रस्ते वगैरे शेत रस्ते ज्या ठिकाणी नंबर पडलेले नाहीत मला सांगा त्या ठिकाणी सुद्धा आपण निधी उपलब्ध करून देऊ कुठली उट अडचण त्या ठिकाणी येणार नाही आज तुळजापूर रस्त्याच्या बाबतीमध्ये मी लहानपणापासून चालत जायचो आता या चार पाच वर्षात चालत जात नाही सगळं पायाला खडट वाचायचं बेजारी व्हायची आपल्या सर्वांचं छत्रपती आपल्या राजांचं आराध्य आपल्या सगळ्यांचं आराध्यवत महाराष्ट्राचं दरवेळेस मी आमदार झाले दोन पाच दोन पाच किलोमीटरला पैसे मला ती इतकं वाईट वाटायचं सारखं इकडून तयार केला की दुसरीकडनं फटते रस्त्या मी शेवटी व्हायतागलो ज्या पद्धतीने हॅम आशियन बँकेकडनं सोलापूर रोड केला धाराशिव उस्मानाबाद रोड केला ते आज केंद्र नितीन गडकरीकडनं गडकरी साहेबांकडनं इडशे ते टेंबोरी रस्ता केला त्या धर्तीवरती मी फडणवीस साहेबांना विनंती केली साहेब म्हणलं ते आराध्य दैवत आपल्या सगळ्यांचं आणि त्या रस्त्याला म्हणलं एकाच वेळेस मला पैसे पाहिजे मला काय सांगू नका साहेब म्हणलं चालत जाणाऱ्या दहा दहा लाख भाविक आहेत सगळ्यांच्या पायातनं रत्न येत आहे काय करू दे राजू भाऊ म्हणले मी म्हणलं एकाच टायमाला सगळा रस्ता मला फाईन मला काय सांगू नका साहेब आता राजेभाऊचा हट्ट पूर्वाचा नाही तर कुणाचं नाही म्हणलं तातडीने सही केली फोन उचलला हो चव्हाण साहेब मंत्री आहेत रवींद्र चव्हाण माझे मित्रच आहेत त्यांना सांगितलं रवींद्रजी राजेभाऊला मी पाठवतो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तुळजापूर रस्ता पूर्णच्या पूर्ण घ्यायचा अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या रस्त्याला तीनशे शहात्तर कोटी रुपयाचा दहा मीटर रस्ता होणार मित्र दिवाळीच्या आसपास चालू होईल त्या रस्त्याला पंधरा वीस वर्ष जर काय झालं तर मला जबाबदार धरा इतका मजबूत खोदून गुडघ्या इतका मुरुम भरून जर दाबू दाबू चांगला मजबूत रस्ता आपण करतो आणि हे म्हणतात मी केला जर ती रस्त्याला तुमचा काही संबंध असेल ना आखी स्टेप तुम्हाला दान करून मी मुंबई पुण्याला जातो काम पु। तुम्ही कुठं जाणार का आम्हाला मला सांगा अरे काय फोटो बोलण्याची मर्यादा लाज ओढायला बहिण्या माणसांना लाज तुम्हाला आम्ही मतं दिली गेल्या वर्षी मी मतं दिली मित्रांनो मला पस्तीस लाखाला टोपी घातली काय सांगू तुम्हाला अरे मी खर्च केला तेवढा तर निधी दे सरकारचा बाबा एवढं का बोलतोच इतकं एडत करता तुम्ही आमच्या जनतेला आज या ठिकाणी आम्ही त्यांना गरीब आहे त्याला कुणी नाही रडत होता आमच्याजवळ पण इतकं उल्लू म्हणून निघलं मला सुद्धा हसू आलं तुम्हाला अरे तुम्हाला कोणी कोणी मदत केली सावंत नाही केली आम्ही केली तुम्ही गाड्याची भाडी सुद्धा दिली नाही आम्हाला द्यावी लागली तुम्ही काय केलं तेवढा तर निधी दिला का आख्या बार्शी तालुक्यात एक कोटी रुपये तर निधी आहे का मला सांगा तुम्ही उभळे तुम्हाला किती दिलं बाबानू सरपंच उपसरपंच दिलं काय अरे बाबानू त्यांचा निधी सुद्धा खर्च झाला नाही आज बाप्पा तुम्ही इथं उपसरपंच आहेत सरपंच आहेत गावातले सगळे समाज बांधव आहेत एवढे पैसे दिले तुम्हाला मी गावामध्ये एकानी म्हणायचं राजवतो आणि तुमच्याकडनं दहा पैसे घेतले दोन मिनिटात राजकारणाची सुट्टी राजीनामाच परंतु तुम्हाला पंधरा पंधरा टक्के कुणी देत नाही म्हणून तुम्ही निधीने महागारी पाठवता अरे इतकी दुर्दैवी अवस्था तुमची तुम्ही आमदार खासदार निधीला पैसे मागता ही कुठली पद्धत आहे अरे ज्या जी जीवावरती चार कार्यकर्ते आपल्या मागे फिरत असतात त्याला वाटत असतं की मला एखादं काम मिळावं मला दहा पाच हजार रुपये मिळावं पन्नास हजार मिळावं त्या कार्यकर्त्याकडनं सुद्धा तुम्ही पाच पन्नास हजाराची अपेक्षा करताय काय तुमची काय अवकत आहे तुमची आणि इथनं वर टा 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 बोलायचं का दुसरी गप्पची बसते म्हणून कामाला बोलता येत नाही तुम्ही सांगायचं टा मी दिली कुठं जय कजू चालला हे काम आहे तुमी। तुमी, तुमी। अरे त्याच्यापेक्षा मशी बाजाराला ना तुम्ही मशी बाजाराला माणसं कमी आहेत खासदाराचं काम अरे तुमची कामं काय मोठमोठे प्रोजेक्ट आणायचे पूल आणायची दळणवळणाची साधनं निर्माण करायची एमआयडीसी आणायची कारखानदारी उभा करायची तरुणाच्या हाताला काम द्यायचं बँकेतनं फायनान्स उपलब्ध करून द्यायचं ही कामं तुमची आमदार खासदाराची असतात पिंगल तवाळकीची कामं असतात काय तरुण पोराला भुळवायचं रेकॉर्डिंग करायचं सांगायचं मी आमूक केलं अरे रोज तीनशे ते पाचशे फोन करतो आम्ही माझ्या बांधवानं मला तुम्ही सांगा मी सुपारी पण खात नाही मावा पण खात नाही पान खात नाही माझी वाचा गेली होती नव्वद टक्के आवाज घ्या कशाने गेला इतकं बडबड करून इतकी कामं करून फोन सारखा प्रत्येक आला की फोन उचलतो फोनवर कामं करून देतो ते वरडू वरडून डॉक्टर म्हणले कमी बोला नशीब तुमचा आशीर्वाद होता म्हणून माझं ऑपरेशन झालं नाही पुण्या भगवंताची संतनताची रामेश्वराची मी माझं नरड वाचलं इतके फोन करतो आणि कुठेतरी रेकॉर्डिंग करायची की नौटंकी करायची अरे आम्ही आमचे फोन केल्यावर पिक्चर निघाने रोज येते एवढं काम